नमस्कार, मी निखिल डवरे, आपण पाहतात live marathi. आज आपण आलो आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये. आज इथे शिवाजीराव पा भाऊ पाटील यांच्या प्रचारार्थ आजी माजी सैनिक संघटना यांनी आज अ, रॅलीचं आयोजन केलं आहे. त्या संदर्भात येथील मतदारांचे मत जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, अ, माझं नाव अभिषेक देसाई. अ, अ, गेले पाच वर्ष भाऊंचा मतदारसंघात पूर्णपणे परिचय आहे. शंभर कोटींचा निधी त्यांनी आमच्या भागासाठी दिलेला आहे आणि आमचे सर्व युवकांचा अ, पाठिंबा त्यांना अ, आहे आणि त्यांनी मतदारसंघात आरोग्य शिबिर, बरीच असे सामाजिक कार्य त्यांनी केले आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे.
रणांगणामध्ये असलेल्या इतर उमेदवार आणि भाऊ यांच्यामधील आपल्याला काय जाणवतं?
यांच्यामध्ये भाऊंचं जसं मतदारसंघाशी कॉन्टॅक्ट आहे, युवा मुलांसाठी कॉन्टॅक्ट आहे किंवा विकासात्मक त्यांचं जे धोरण आहे तो फरक आम्हाला दिसतो. विद्यमान आमदार कधी इकडे आलेले नाही आहेत, बाकी त्यांचा परिचय असा कधी या मतदारसंघात राहिलेला नाही. पण तुम्ही पाहिलात तरी पराभव झाल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून भाऊंनी मतदारसंघात विकास कामाचा धडा लावलेला आहे आणि आशिषदादा किंकर यांच्या माध्यमातून आम्ही युवक सर्व प्रयत्नशील काम करणार आहे, भाऊंना विजयासाठी प्रयत्न करणार आहे.
आताच आपण सांगितलेलं आहे की आपण शिवाजीराव भाऊंच्या पाठीशी का आहे, कारण का याच्या मागे जेवढ्या पण निवडणुका झाल्या आहेत, जवळजवळ आम्ही आर्मीमध्ये रिटायर होऊन पंचवीस वर्ष झाली, त्या वेळेपासून आम्ही मतदान करतो आहे आणि या सर्व नेत्यांना जवळून पाहतो आहे. तर माजी सैनिकासाठी कुणी काय केलं हे सगळ्यांनाच माहिती आहे, काहीच केलेलं नाही आहे. तर शिवाजी भाऊंचा हा आपल्याला आश्वासन आहे की जर ते निवडून आले तर माजी सैनिकासाठी प्रत्येक गावामध्ये जे सैनिक भवन आहे अपेक्षित आहे त्याच्यासाठी ते भरपूर निधी खेचून आणणार आहेत. तसेच युद्ध युद्ध स्मारक गडहिंग्लजच्या ल- तालुक्याच्या लेवलला एक होणार आहे, जे की गडहिंग्लज तालुक्याच्या शान शान आणि शौकतमध्ये भर टाकेल. तर आणखी अशीच आहेत आणि स्पोर्ट्समॅन आहेत, शाळेचे शाळेचे विद्यार्थी जे स्पोर्ट्समॅन स्पोर्ट्ससाठी धडपडत आहेत तर त्यांच्यासाठी भरीव कार्य करण्याचं त्यांचं आश्वासन आहे. तर आणि तळागाळातील लोकांच्यासाठी ते झटणारे एक व्यक्तिमत्व आहे, कारण का आत्तापर्यंत त्यांच्याकडे सत्ता नसतानासुद्धा कमीत कमी त्यांनी शंभर कोटीची कामं या आपल्या मतदारसंघामध्ये खेचून आणलेली आहेत. जर आता जर त्यांना आपण सत्तेत बसवलं तर याचा आम्ही एक थोडासा अंदाज बांधायला ब बांधू शकतो की किती निधी ते आपल्या मतदारसंघामध्ये आणतील आणि आपल्या मतदारसंघाचा विकास करतील. तेव्हा सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभे राहावं. जसं आपण पूर्ण संघटना, सैनिक, आजी माजी सैनिक, सेवारत सैनिक, यांचे प घरवाले, ग कुटुंबीय सगळे त्यांच्या पाठीशी आहेत. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो आहे की यांना ब ब- त्यांचं निवडणूक चिन्ह जे पाण्याची टाकी आहे याच्या याचं बटन दाबून त्यांना भरघोस अशा मतांनी निवडून द्यावं आणि काम करण्याची त्यांना जी संधी आपण उपलब्ध करून द्यावी आणि आपण त्या संधीचं सोनं करून घ्यावं असं मी प्रत्येक मतदाराला विनंती करतो आहे.
तर आज महागावमध्ये माजी संघ माजी सैनिक संघटनेची रॅ शिवाजी पाटील भाऊ यांच्या प्रचारार्थ रॅली आहे. तर या संदर्भात जाणून घेऊया येथील मतदारांचे मत. नमस्कार.
नमस्कार, मी नरसिंह गुरव, उंबरवाडी, तालुका गडहिंग्लज.
अ, चंदगड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री शिवाजीराव पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज महागाव येथून जय जवान जय किसान मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या आयोजनामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघातील अनेक युवक, माजी सैनिक, आजी माजी सैनिक या मोटरसायकल प्रचाराच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हा उत्साह पाहता श्री शिवाजीराव पाटील यांचा विजय निश्चित आहे. फक्त लक्ष मताधिक्याकडे त्यांचं लागलेलं आहे. सर्वसामान्य जनतेची शर श्री शिवाजीराव पाटील यांच्याकडून खूप अपेक्षा आहे आणि गेली साडेचार वर्ष त्यांनी केलेली जी विकास कामं आहेत, या विकास कामाच्या जोरावरती आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब निश्चित विजयी होतील आणि या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चालू असलेल्या घराणेशाहीला मुठमाती देतील आणि विधानसभेमध्ये सर्वसामान्यांचा आवाज या ठिकाणी शिवाजी पाटील यांच्या रूपानं कडाले असं निश्चितपणे मला या ठिकाणी वाटते.
भाऊनी केलेल्या विकास कामाची पोचपावती म्हणून येथील सर्व मतदार त्यांना भरघोस मताने निवडून देतील असे येथील मतदारांचे मत आहे. ला कॅमेरामॅन राहुल चौगलेसह मी निखिल डवरी, live marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.